मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील दत्तनगरमध्ये उसने दिलेले 1 लाख रुपयाची मागणी केल्यामुळे भाऊ व त्याच्या पत्नीने मारहाण केल्याप्रकरणी या दोघांवर 30 जून रोजी रात्री 12 नंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील दत्तनगरमध्ये राहणाऱ्या राहुल बाबासाहेब केकान वय 23 वर्ष यांनी आपले भाऊ नरहरी बाबासाहेब केकान यांना बैल खरेदी करण्यासाठी हात उसने 1 लाख रुपये दिले होते. दिलेल्या पैशाची मागणी राहुल केकान यांनी भाऊ नरहरी केकान यांच्याकडे 29 जून रोजी रात्री 10:30 वाजता केली असता तुला कशाला पैसे द्यायचे असे म्हणत शिवीगाळ करत काठीने मारहाण केली. तेव्हा राहुल केकान हा भाऊ नरहरी केकान यास समजून सांगत पकडत असताना वंदना नरहरी केकान हिने राहुल केकान यास पकडले. या मारहाण प्रकरणी राहुल बाबासाहेब केकान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 320/2025, कलम 118(1), 352, 3(5) भारतीय न्यायसंहिता अन्वये नरहरी बाबासाहेब केकान, वंदना नरहरी केकान यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. एस. तेलंगे पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.